मुलगा
आणि माझा आहे पोरगा.
बर, म्हणजे मुला मुलांचे लग्न करता
एवढं साधं कळत नाही का रे?
काय रे?
हो रे, एवढं साधं कळत नाही.
मला मला म्हणतोय, मला म्हणतोय.
तुझा एक मुलगा आणि मुलगी, माझा एक मुलगा आणि मुलगी. माझ्या मुलाला ह्याची मुलगी केली आणि ह्याच्या मुलाला माझी मुलगी केली.
म्हणजे साटवलं केलं आहे तर
करेक्ट करेक्ट.
म्हणजे आम्ही काय बोललेलं तुम्ही ऐकलं नाही.
सगळं ऐकलंय, सगळं ऐकलंय.
ऐकलं की सगळं.
काय
हो
तुम्ही म्हणला नाही का?
म्हणजे आम्ही बोलत होतो ते सगळं ऐकलं?
होय, तुम्ही म्हणला नाही का दोन हवालदार आहेत, गरीब आहेत, त्यांचा पगार वाढ केला पाहिजे.
काय काय बोलत होतो रे? हो हो, हेच हेच आम्ही बोलत होतो, दुसरं काही ऐकलं नाही ना?
नाही नाही.
मग तुम्ही काय अंगठा ऐकलाय?
आणि आम्ही काय घंटा सांगितलाय,
घंट्याची काय भानगड आहे रे?
लग्न व्यवस्थित झालं की देवळात आम्ही घंटा घालणार आहे.
असं काय, ठीक आहे. आज मी तुमचा 100 रुपये पगार वाढ करणार आहे.
डोंगरवाडीत आल्यावर ना किस्सा हाणला गाड्या कोणाला.
100 रुपये वाढ कशाला करताय?
एक महत्वाची कामगिरी करा.
काय
कशाचे कशाचे काय?
आपल्या राष्ट्रामध्ये चौका चौकामध्ये वाडी वस्तीवरती दवंडी द्या.
किती गौंडी द्यायचं?
गावंडी नाही, दवंडी.
दौंडी काय म्हणते ती?
गौंडी कशाला? गौंडी कशाला?
काय काय म्हणते?
नालाय का दौंडी कळतं का? गौंडी गौंडी बोलवून ह्यांचं थडकं बांध. इथं थडकं बांधून काय करताय? डोंगरवाडी कुठं, पाचेगाव कुठं, वर्षाला तिथून फुलं टाकायला लागतील इथं.
तुम्हीच म्हणला की दौंडी.
दवंडी, गवंडी नव्हे,
गौंडी गौंडी काय म्हणून?
दवंडी द्या. ऐका ऐका, उद्या सकाळी थोरले युवराजे देवीच्या दर्शनासाठी येणार आहे.
हा बर,
त्यांच्या अगोदर जर कोणी दर्शन घेतलं तर त्यांना 5 हंटरची शिक्षा दिली जाईल, अशी दवंडी द्या.
चला पुढल्या चौकात. तुला म्हणणार मी, तुला म्हणणार.
दौंडी द्या त्यांना सांगतोय काळ्या तोंडाच्या.
अरे चला चौकात तुला म्हणणार.
तर मग माझी देतो दौंडी. काय दौंडी द्यायचं? हे काय शहाणं पोरगा काय, ह्याच्या कशाला नादाला आलाय तुम्ही? मला सांगा,
म्हणजे तुला परत एक वेळ सांगायला हवं.
मला सांगा, मी देतो दौंडी.
ऐका ऐका, उद्या सकाळी थोरले युवराजे देवीच्या दर्शनासाठी येणार आहे.
हा हा,
त्यांच्या अगोदर जर कोणी दर्शन घेतलं तर त्याला 5 हंटरची शिक्षा दिली जाईल.
पुढला आता एक चौकट राहिला तेवढा.
नाही का तुम्ही त्यांच्याकडे जाऊन द्या करून घ्यायला लागला. जातो
सांगितलेली कामगिरी व्यवस्थित पार पडा म्हणजे झाला.
आता लगेच देतो दौंडी.
लगेच.
ऐका ऐका,
हे तर कुणी ऐकू नका.
कानपड फोडीन, मार खाऊन वैताग आला आणि तुझं मध्ये काय?
नाही नाही, हे तर सगळ्यांनी ऐका असं म्हणायला लागलोय मी.
हा थोरले युवराज महाराज उद्या देवीच्या दर्शनाला जाणार आहे.
मी ढोलकं वाकवू का?
वाकवतोस का काय? वाजवू का म्हणते का?
अरे वाजवतो. हा.
हा दौंडीवाला कुठे गेला वाजवणारा?
कुठं आरतीव कवा असतो का लागा? नुसतं बाई गोळा करायचो या.
गोट्या नाही का? चालू वर्षी गोट्या आहे का नाही? ऐका ऐका, थोरले युवराज महाराज,
मला हातेर सरळ आहे का नाही बघू दे, हातेर सरळ आहे का नाही बघू दे.
मी म्हणायच्या नंतर वाजवायचं, माझ्या ध्यानात जात आहे. अरे माझं दौंडी द्यायला एकाला दोघेही केला का? गोट्या आला गे इकडे. दरबारामधली दौंडी वाजवायची सोडून कुठं बोंबलत फिरतोय?
अरे
पैसे फुकाट घेतोस काय?
ए टी शर्ट सोड, आपलं शर्ट सोड इकडे.
येतो सोड. हा, तुझं काम आहे का नाही दरबारात दौंडीचं?
बरे बैस गोळा करायचो यास.
हा, वर्षाच्या वर्षाला
तुला काय, तुला मस्ती खाऊन तुकडा आले का रे भेजा?
ए उलट तू पोरगा आहे ती, चांगलं सांग.
हा दौंडी वाजवायच्या शब्दाला घासून आणि मध्ये खंड पडली तर याद राख.
शब्दाला घासून वाजव बसून जात.
अहो नाईट फक्त पॅडच आहे मला हो.
आई अरे प्यारवर वाजवाय नाही अवलाद. अरे कुणाचं रे आला का कुणाचं राही लाईट फक्त प्याडला जाय म्हणतोय.
ए यार ढोल वाजवला का? ढोल वाजव बसतो. हा, त्याची नाही इकडे द्या म्हणते.
अरे लाईटीवर टपलाय.
दौंडी दिल्यावर व्यवस्थित तुला देतो.
आणि मध्यंतर वाजवू नको बाळा, एक देणार ठेवू.
आम्ही असा हात केला,
तो नादाला लागायचं
ए
आमच्याकडे बघ की लागा,
इकडे बघ, असा हात केला तर तो नादाला लागाय.
तो नादाला लागायचं.
ऐका ऐका, थोरले युवराज महाराज देवीच्या दर्शनाला जाणार आहे. त्यांच्या अगोदर कोण जाईल त्याला 5 हजाराचे फटके आणि फाशीची शिक्षा देण्यात येईल. वाजव. अरे कधी कसलं वाजवायला लागले? दौंडीच वाजव ना,
तुला दौंडी द्यायला सांगितले उड्या हाणायला लागला तिथं.
भारूड असलं ना गुमक्यातलं वाजवायला लागले.
सर माग नालायक, सर दौंडी माझा देतो.
वाजवू गेलं का?
ए चाल बदलून वाजव, चाल बदलून वाजवायचं. नालायक ते लगा सरळ वाजवतो तुझं बिनकामाची दौंडी देतो.
ए नीट वाजव रे.
हा
हा,
ऐका ऐका, उद्या थोरली उड्या महाराज.
झाल्यावर वाजव, मध्ये वाजवू नको.
बरं का, ध्यानात जाते मुला.
ए ध्यानात जाते याच्या
ए मुला, मुला ध्यानात जाते, मध्ये वाजू नको.
मध्ये वाजवून. हा
ऐका ऐका, उद्या थोरले युवराज महाराज देवीच्या दर्शनाला जाणार आहेत. त्यांच्या अगोदर जर कुणी दर्शन घेतलं तर त्याला 5 हंड्रेडची शिक्षा आणि ध्यान फाशी शिक्षा दिली जाईल. हो. ए ए वाजवू नको.
पोरग दवाखान्यात ऍडमिट करते आपणाला. अरे दौंडी येणं कवळं वाजवल्या का नाही का वरातीला गेलतो कुठं? बा तुला लेझिम वाजवाय सांगितलंय मी,
माझ्या लगा माझ्या अंगात मरीमायचं वारा येते, तू हे असलं वाजवा लागलाय.
असलं वाजवाय सांगितलं का तुला?
हे
हा
पैसे त्याचे ठरलेत किती?
60 रुपये.
60 रुपये वाजवलंय किती त्यानं? 60 कशा सांगतो रे?
3 ठिकाणी दौंडी द्यायची होती.
20 रुपये धरलंय त्यानं, इसाई धरलंय.
हा, 2 ठिकाणी दौंडी दिल्या. तो वाजवलीस किती वेळा?
किती वेळा मला काय आठवण हो.
आठवण लय मार खायची. 2 वेळा तो वाजवले, नेमान बोलायला 2 वेळा वाजवले. हा, आम्ही किती वेळा नाचलोया? 2 वेळा, आहे का नाही?
दोन वेळा.
हा, मग आता 60 रुपये म्हणल्यावर ना 30 रुपये धर. तो 2 वेळा वाजवलेस, 30 तुझ्या खाली मोडलं. आम्ही 2 वेळा नाचलोया, 30 आमच्या खाली मोडलं. काय इथं खेकडा मागायला?
ए चौकात रे, चौकात जाऊन दे.
ऐका ऐका, थोरले युवराज महाराज उद्या देवीच्या दर्शनाला जाणार आहेत. त्यांच्या अगोदर देवीच्या दर्शनाला कोण गेलं तर त्याला 5 हंड्रेडची शिक्षा आणि ध्यान फाशी शिक्षा दिली जाईल. हो.
माझं नाव रामजी शेतकरी. दुष्काळ आमच्या पाचवीला पोचलाय. वर्षाला काय नाही काय आहेच. एक वर्षी चांगला पाऊस पडतोय, कसं तरी पिकतंय, पुढल्या वर्षी दुष्काळ पडलेला आहे. आता या वर्षी तसंच झालंय. आता जगायचं कसा हा मोठा प्रश्न आहे. जनावर डोर आहे ते बी उपाशी मारत, वैरण बी संपले आता म्हणा, आणि पोटाचाही उदरनिर्वाह होत नाही. पण माझी बहीण मंजुळा हिला बोलावून घेतो, ते काय सांगते बघ, हे गाव सोडायचं काय तर राहायचं, इथं राहून तर करायचं काय. मंजुळा
बोला.
आता काय बोलायचं, जायचं गाव सोडून, मला राहू वाटत नाही इथं.
बरोबर आहे, तसंच वाटणार आहे. अहो पाऊस नाही, पाणी नाही, जनावराला वैरण नाही, आपल्याला आहे की नाही?
कर्म ना रात्रीपासून नाही नाही काहीच नाही.
मग आता आपण जायचं कुठं?
रात्रीपासून परराष्ट्रात परराज्यात जायचं आपण.
बरं बरं चालतंय की.
हा, पण जाता आपलं ते ग्रामदैवत आहे ना, हा रोज लोक तिथं रोज सकाळ सकाळी पाय आपण बी दर्शन घेऊन आमचा प्रवास चांगला होते, कुठेतरी कामधंदा मिळवते, आमचं जीवन सुखी होते.
अंबिके मातेचं दर्शन घेऊन जा. हो हो
जाऊया ना, चला.
जाय. जय अंबिके माते. ऐ जगदंबे, आम्ही दुसरीकडे चाललो आहे, आमच्याकडे लक्ष ठेव.
तुम्ही आता मारायला आलाय.
मग डबल नको का? सिंगल कशाला पाहिजे?
तुम्ही चला बरं जरा.
मग आणि मार खाऊन खाली यायचं.
आ आ आ मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा, अंबे मा जगदंबे मा, अंबे मा जगदंबे मा, शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा. शरणी तुझ्या सुख शांती मिळे, पाप वासना दूर टळे. ओ शरणी तुझ्या सुख शांती मिळे, पाप वासना दूर पळे, पाप वासना दूर पळे. मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा. अंबे मा जगदंबे मा, अंबे मा जगदंबे मा, शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा. अंबे मा जगदंबे मा, अंबे मा जगदंबे मा, अंबे मा जगदंबे मा, अंबे मा जगदंबे मा, अंबे मा, अंबे मा.